नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
फादर अँगल जिमखाना वाशी नवी मुंबईच्या आजी माजी खेळाडूनं विकास स्मृती चषक दोन हजार पंचवीस खो खो स्पर्धेचं आयोजन करून आपल्या स्वर्गीय खेळाडूस एक आगळी वेगळी आदरांजली अर्पित केली आहे. वाशी सेक्टर पंधरा येथील मनीषा विद्यालय ग्राउंडवर तीन ते चार मे दरम्यान ठाणे जिल्हास्तरीय कुमार गट निमंत्रित खो खो स्पर्धा या भरवण्यात आलेल्या दोन दिवसीय विकास स्मृती चषक दोन हजार पंचवीसचे भव्य उद्घाटन माजी आमदार संदीप नाईक यांच्या हस्ते करण्यात आले. या दोन दिवसीय खो खो स्पर्धेत ठाणे जिल्ह्यातील बदलापूर, भिवंडी, कल्याण, ठाणे आणि नवी मुंबईतील तब्बल बारा संघाने आपला सहभाग नोंदवलाय. तर दुसऱ्या दिवशी पार पडलेल्या बक्षीस समारोप कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून भाजपाचे बेलापूर विधानसभा संघटक निलेश म्हात्रे, वाशी मंडळ अध्यक्ष विकास सोरटे, प्रताप भोसकर, रामकृष्ण अय्यर, शिवसेना उबाठाचे शाखाप्रमुख मंदार परब, समाजसेवक हेमंत पारेख, विजय वाळुंज आदी मान्यवरांसह विकास माने यांचे वडील आबाजी माने, भाऊ विशाल व चेतन माने, काका बाळासाहेब माने आदी परिवारातील सदस्यही उपस्थित होते. यावेळी झालेल्या अंतिम सामन्यात बदलापूरच्या शिवभक्त क्रीडा केंद्राने नवी मुंबईतील घनसोली येथील न्यू बॉम्बे सिटी स्कूलच्या संघावर जोरदार मात करत प्रथम क्रमांक पटकावीत चषकावर आपले नाव कोरले. तर द्वितीय क्रमांक स्थानी न्यू बॉम्बे सिटी स्कूल संघ राहिलाय. तर तृतीय क्रमांक ठाणे येथील श्री माऊली मंडळ व चतुर्थ क्रमांक ठाणे येथील श्री आनंद भारती समाजच्या खेळाडूंनी मिळवलाय.
क्रीडा केंद्र बदलापूर या दोन्ही संघांमध्ये बदलापूर यांच्यामध्ये फादर अँग्नेल जिमखाना वाशी नवी मुंबई आयोजित विकास स्मृती चषक स्पर्धेतील हा अंतिम सामना ही सर्व खेळाडूंसाठी व्यवस्थित केली. त्याचप्रमाणे सर्व आमचे पाठीशी उभे राहिलेले सर्व पदाधिकारी राज हा मैदानाच्या मधोमध शिवभक्त क्रीडा केंद्र बदलापूर विरुद्ध N B C S academy Ghansoli यांच्यामध्ये.
रक्षकाचं पारितोषिक द्यायचं आहे. अथर्व डोके याला सन्मानित करायचं आहे. चतुर्थ क्रमांकाचा पारितोषिक पटकावणारा संघ आहे तो श्री आनंद भारती समाज ठाणे. क्रमांक तृतीयाचा मानकरी ठरलेला आहे श्री माऊली मंडळ ठाणे. अभिनंदन करायचं आहे.
फादर अँग्नेल जो आमचा जिमखाना आहे हा अनेक वर्ष नवी मुंबई परिसरामध्ये अग्रेसर जिमखाना आहे. हा जिमखाना नसून एक परिवार आहे, कारण गेले कित्येक वर्ष आज ही मला वाटतं तिसरी चौथी पिढी असेल जी फादर अँग्नेल जिमखान्याची आज खेळत आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जीवाला जीव देणारं पूर्ण जिमखान्यातले विद्यार्थी आहेत.
अमरनाथ मोरे सर.
हे आजही म्हणजे आज हे स्पॉन्सरशिपसाठी आमच्या जे फादर ॲग्नेलचे जे जुने विद्यार्थी आहेत, जे परदेशी आहेत, त्यांनी देखील सगळं हस्ते मदत केलेली आहे. म्हणजे अशा पद्धतीने प्रत्येकाचा जिव्हाळा आहे. त्यात विकास माने हा आमचा सगळ्यात जुना मित्र आहे आणि आम्ही सगळ्या टीम म्हणून गेली वर अनेक वर्ष काम केलेलं आहे. त्यात आमचे सर असतील, महेश असेल, अमित असेल, बाळा असेल, असे जुने विद्यार्थी आहेत. परत बाळा असेल, अजून दोन चार मुलं आहेत आमचे की आम्हाला अभिमान आहे की आमच्या जिमखान्याची मुलं पोलीससारख्या ठिकाणी जॉबला आहेत. याचं हे सगळं फळ म्हणजे आमचा फादर अँग्नेल जिमखाना आहे. त्या सगळ्यांनी एकत्रितपणे आज या ठिकाणी हा मोठा कार्यक्रम घेतला आणि स्वबळावरती घेतला, याचा फार अभिमान वाटतो आणि अतिशय चांगला आहे. आणि ह्याच्यापुढे अजूनही चांगलं आमचा जिमखाना होईल ह्याच्यासाठी आम्ही सगळेच दक्ष राहू, सगळेच प्रयत्न करू.
हे बघताना मुलांचा एवढा उत्साह, हे माझ्या लहानपणीची मला आठवण आली. शाळेत आम्ही कॉलेजमध्ये ह्याच प्रकारे आम्ही खेळत होतो आणि आपल्या या पुढच्या पिढीने हे आपले जे नॅशनल गेम्स आहे हे अजून पुढे घेऊन जाऊन आणि विश्वात आपलं नाव प आपलं भारताचं नाव मोठं करा, हे मी त्यांना हे सांगू इच्छितो.
फार गरज आहे. म्हणजे आजची ही मोबाईलची जी पिढी आहे त्यांच्यासाठी हा मैदानी खेळ फार उत्तम आहे, कारण ज्या नऊ मिनिटाच्या खेळामध्ये हा यांचा स्टॅमिना पाहून किंवा त्यांनी जो घाम गाळलेला आहे किंवा त्यांची मेहनत आहे त्यासाठी हे खेळ होणे फार गरजेचं आहे आणि होत राहिले पाहिजे. मला फार आनंद वाटला आणि हा स्पीड बघून मला लहानपणाची आठवण झाली. मी विद्यार्थी क्लबमध्ये मुंबईला परेलला खेळायचो आणि ह्या मुलांना बघून फार आनंद आला. त्याच्या ज्या प्रकारे ते डाय मारत होते आणि त्यांनी जे घाम गाळला आहे, लहान लहान मुलं होती, फार सुंदर खेळ आहे, आनंद वाटला.
असं बघायला गेलं तर खूप चांगलं आयोजन या ठिकाणी वाशी या ठिकाणी या स्पर्धा भरवण्यात आल्या. तर दरवर्षी या स्पर्धा भरवल्या जायच्या, परंतु कालांतराने या क या या ठिकाणी खंड पडलेला. परंतु या ठिकाणी विकास स्मृती आमच्यातला एक खेळाडू या ठिकाणी आमच्यातून निघून गेला, त्याच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी पुन्हा एकदा सर्वजण एकत्र येऊन हा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आला. त्याला उत्तरोत्तर असा प्रगत म्हणजे चांगला असा प्रतिसाद मिळाला खेळाडूंचा आणि चांगली अशी स्पर्धा, यशस्वी स्पर्धा या ठिकाणी संपन्न झाली. त्याबद्दल सगळ्या आयोजकांचं आणि या खेळाडूंचं देखील या ठिकाणी मी कौतुक करतो आणि सर्वांना पुढील सामन्यांसाठी देखील शुभेच्छा देतो.
हा, यावर्षी आम्ही पहिल्यांदाच फादर अँग्नेल जिमखानाच्या आमचा जो मुलगा होता विकास आबाजी माने याच्या स्मृतीवर आम्ही विकास स्मृती चषक आज आयोजन केलं आणि या स्पर्धेसाठी जवळजवळ बारा टीम संघांनी स सहभाग घेतला होता. जो पूर्ण ठाणे जिल्ह्याची ही स्पर्धा होती आणि ठाणे जिल्ह्यातून जवळजवळ बदलापूर, कल्याण, भिवंडी, ठाणे, नवी मुंबईतून सर्व लांबून लांबून टीम आपल्या इथे खेळायला आल्या होत्या.
प्रथम क्रमांक हा शिवभक्त बदलापूर ठाणा या संघाचा आला, खूप छान खेळ खेळला. दुसरा एन बी सी एस हा संघ घनसोलीचा होता, यांचा दुसरा नंबर आला. तिसरा नंबर आनंद भारती ठाणे यांचा आला, तर चौथा नंबर माऊली मंडळ ठाणे यांचा आला. पण सगळेच जे संघ होते ते सगळेच तुल्यबळ होते आणि खूप चांगले खेळत होते. की हेच पहिले चार आले ते महत्त्वाचे नाही आहेत आमच्यासाठी, सगळेच खेळ सगळेच जण पहिले आले तसं आमच्यावर वाटतं. आणि पुढच्या वर्षी पण त्या मुलांनी यावं, पुढच्या वर्षी आम्ही ह्याच्यापेक्षा पण चांगली स्पर्धा घेऊ.
चेतन माने यांना विनंती करेन की सदर स्पर्धेसाठी माननीय श्री प्रवीणजी भगत सर हे उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत.
ॲक्च्युली खूप वर्षानंतर पोरांना एकदम ॲक्टिव्हिटीज करायला अंडर एटीनच्या मॅचेस खूप वर्ष झाल्या नव्हत्या का पोरांना प्लॅटफॉर्म भेटत नव्हतं. यासाठी आम्ही अंडर एटीनचे तास उद्दिष्टाने अंडर एटीनच्या मॅचेस घेतलेल्या यावेळी आणि ते आमच्याकडून खरंच सक्सेस झाल्यात, कारण का गेले दोन वर्ष झाले ठाणे जिल्ह्याच्या अंडर एटीनच्या मॅचेस झाल्या नव्हत्या आणि त्यांना आता प्लॅटफॉर्म भेटले आहे, चांगल्या ग्राउंड रेडी करून दिलेले आता.
मी महेश सरांना विनंती करेन की त्यांनी प्रदीप भगत यांचं स्मृतिचिन्ह, प्रवीण भगत यांचं स्मृतिचिन्ह देऊन स्वागत करायचं आहे.
आणि आता इकडे आम्ही नवीन क्लब करून उभारता हे करणार आहे. सितारे आपले पण चालू होणार आहेत, सगळ्या गोष्टी आहेत ते.
प्रथम मी या जिमखान्याचा मनापासून आभार मानतो. या ठिकाणी गेले दोन दिवस कालपासून जो उत्साह सोहळा आहे तो सोहळा बघून नेत्रदीपक असा सोहळा आय आयोजित केलेला आहे. आणि माझ्या पुतण्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर पुतण्याच्या बाबतीत पुतण्या खूप खे खेळाडू वृत्तीचा होता आणि त्याच्या माध्यमातून आम्हालाही प्रेरणा आता मिळा मिळ मिळते आहे. आमच्याही पुढच्या पिढीला आम्ही त्यांचे जे काही कार्य आहे खेळामध्ये क्रीडेमधलं ते आम्ही देऊ आणि ते त्याचं जे कार्य आहे ते पुढे घेत जाऊ.
आमची दररोजची मेहनत आहे. चांगले खेळले सगळे प्लेयर आणि आमच्या गेमनुसार म्हणजे प्लॅनिंग केली होती त्यानुसार झालं आणि त्यानुसार खेळलो आणि जिंकलो. खूप आभार आहे. आयोजन खूप चांगलं होतं. दररोज म्हणजे जे प्लेयरांना पाहिजे होतं, गरजेचं होतं ते होतं प्लेयरांना, त्यामुळे चांगल्या झाल्या स्पर्धा.
बघा, ही जी यांची मेहनत आहे दोन वर्षाची, जे क्लब आपल्या स्थापन झाल्यापासूनची मुलं दररोज मेहनत करतात, रोज दोन तास सकाळी संध्याकाळी. तर सेकंड प्राईजपेक्षा मला फर्स्ट प्राईज आलं असतं तर जरा बरं वाटलं असतं, पण सेकंड प्राईज पण मी चांगलं मानतो की मुलगे चांगले खेळले सर्व मुलं. हां, तो आमचा श्लोक एक उभरता खेळाडू आहे, तो तो पण रोज यांच्या जेवढी मेहनत करतो, मोठ्या मुलांमध्ये खेळतो, त्यामुळे त्याला पण मिळालं प्राईज, मला चांगलं वाटलं, बरं वाटलं. सगळं टीम चांगली खेळली. Hippie hurray, hip hip.
Cameraman Iqbal शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.